एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद होणार, बोगस अर्ज गैरव्यवहारांमुळे समितीची सरकारला शिफारस करण्यात आली आहे. बोगस अर्ज आणि गैरव्यवहारांमुळे वादग्रस्त ठरलेली एक रुपयातील पीक विमा योजना बंद करावी अशी महत्त्वपूर्ण शिफारस कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीनं सरकारला केलेली आहे. ओडिशा सरकारनं गैरव्यवहारानंतर ही योजना बंद केली होती आणि याच पार्श्वभूमीवरती महायुती सरकार कोणता निर्णय घेतंय ते पाहावं लागणार आहे.
शेतकरी हा काळ्या मातीशी इमान राखणार आहे, तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवणाऱ्या कष्ट करणार आहे. त्या शेतकऱ्याला हार्वेस्टरमधून पैसे काढणे, पीक विम्यातून पैसे काढणे, त्याला हमी भाव न देणे. त्यांनी शब्द दिला होता की सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करू, हे तुमच्या चॅनलवर मी पाहिलेलं आहे. त्यामुळे असे खूप गंभीर प्रश्न, आव्हानं राज्यासमोर, देशासमोर, शेतकऱ्यांसमोर आहेत. ही एक बाजू.